भुसावळ तालुक्यात अवैध गौण खनिज चोरट्या वाहतुकीकडे जिल्हाधिकारी जळगाव आणि जिल्हा गौण खनिज प्रशासनाचे कायम दुर्लक्ष होत असल्याने भुसावळ तालुक्यातील अवैध गौण खनिज अनेक प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी तालुक्यातील पर्यावरण प्रेमींकडून करण्यात येत आहे. भुसावळ तालुक्यातील संपूर्ण मंडळांमध्ये अवैध गौण खनिज वाहतूक सर्रास बिनदिक्कतपणे सुरू असल्याचे वारंवार प्रसारमाध्यमातून निदर्शनास आणून दिले जात आहे. मात्र प्रसारमाध्यमांद्वारा निदर्शनास आणून दिल्याने अवैध गौण खनिज वाहतुकीत महसूल विभागातील मंडळी आपल्या पदाचा आणि अधिकाराचा वैयक्तिक स्वार्थापोटी सोयीनुसार वापर करून लाखोची कमाई करून घेत असल्याचे गौण खनिज वाहतूकदारांकडून दबक्या स्वरात बोलले जात आहे. तळसोद ते चिखली दरम्यान रस्त्याचे रुंदीकरण झाल्यापासून अवैध वाळू वाहतूक करणारी वाहने रात्रंदिवस सुसाट वेगाने धावत आहे. दिनांक एकतीस मार्च आर्थिक वर्षाच्या अखेरीच्या सकाळीच यावल चित्तोड रस्त्यावर डंपर पलटी होऊन वाहनाचे दोन तुकडे झाले आहे. यावरून जिल्ह्यातील सर्व मंडळ अधिकारी आणि गौण खनिज पथकाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट होत आहे. शहरातील विकसित भागात मध्यरात्रीपासून अवैध वाळू व गौण खनिज वाहतूकदारांचा मोठा गोंधळ सुरू असतो. अशातच जिल्हा प्रशासनाने भुसावळ तालुक्यास दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता दिलेल्या कोटींच्या उद्दिष्टांपेक्षा एकशे दहा टक्के अधिक वसुली होते कशी, याचे मात्र सर्वसामान्यांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र आज रोजी देखील तालुक्यातील विविध मंडळाच्या कार्यक्षेत्रातील स्टोन क्रशर चालक मालक सुद्धा सोयीनुसार महसूल विभागात नाममात्र रॉयल्टी भरून गौण खनिजाचे वाजवीपेक्षा जास्त प्रमाणात उत्खनन करून आपला आर्थिक लाभ करून घेत खनिज वाहतूक सर्रासपणे करत असल्याचे चित्र आहे. या सर्व प्रकरणाची जिल्हाधिकारी जळगाव जिल्हा गौण खनिज प्रशासन चौकशी करणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.